हॅलो, चला नमस्कार. पोलीस पाटील भरती बीड जिल्हा, बीड जिल्ह्याची पोलीस पाटील भरतीची जाहिरात आलेली आहे. आता काही डॉक्युमेंट सांगतो मला, कागदपत्र सांगतो, ते जर असतील तरच लक्षात ठेवा, नसतील तर काढून घ्या. जालना जिल्ह्यात पोलीस पाटीलमध्ये फायनल सिलेक्शन होऊ नये, त्या ठिकाणी काही डॉक्युमेंट नव्हते म्हणून त्यांना पोलीस पाटील म्हणून नियुक्ती दिलेली नाही. त्यामुळे शेवटपर्यंत सगळा व्हिडिओ बघा, कुठले डॉक्युमेंट लागतात, काय लागतात ते सगळं सांगणारे, काळजी करू नका. आता पोलीस पाटील भरती बीड जिल्ह्याची सध्या आहे. याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं असेल तर बीडमध्ये बीड, गेवराई, माजलगाव, धारूर, वडवणी, आष्टी, शिरूर कासार, परळी, पाटोदा, अंबाजोगाई आणि केज एवढ्या तालुक्यासाठी ही भरती आहे. प्रत्येक तालुक्याची त्या ठिकाणी <clears throat> गावनी आहे, यादी आलेली आहे. कुठल्या गावात पोलीस पाटीलची जागा रिक्त आहे ते पण बघून घ्या. काही तालुक्याचं काही उपयोगाचं आरक्षण सुटलेलं आहे की तुमच्या गावात जी काय पोलीस पाटील भरतीची जागा आहे ती कुठल्या कास्टसाठी सुटले ते पण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. काही तालुक्याच्या राहिले ते पण मी घेईल, काळजी करू नका. तुम्ही आपल्या चॅनल नवीन आहेत, पहिलं चॅनलला सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन जी घंटी आहे ती पण दाबा. नवीन महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत येईल. आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे तो सुद्धा जॉईन करा. आता या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कुठले डॉक्युमेंट आहेत जे तुम्हाला पोलीस पाटीलचा फॉर्म भरायला लागणार आहेत, ते नसतील तुमच्याकडं तर हा व्हिडिओ व्यवस्थित बघून घ्या आणि ते डॉक्युमेंट काढून घ्या. आपण बघूया आता कोणकोणते डॉक्युमेंट आहेत. त्यामध्ये <clears throat> document आपण पाहूया. पाहण्याअगोदर चॅनल नवीन आहेत, पहिली पात्रता सुद्धा बघून घेऊया आपण. ओके, पहिली पात्रता. आता तुम्हाला पोलीस पाटीलचे डॉक्युमेंट पाहण्या अगोदर तुमची पात्रता, कोणाला पोलीस पाटीलचा फॉर्म भरता येतो तो बघा. आपली बॅच सुरू झालेली आहे, ती बॅच लावली नसेल तर बॅच सुद्धा लावून घ्या. ओके, पात्रता आहे जो कोणी गावातला असेल त्याचे दहावी पास झाली असेल, दहावी पास, फक्त दहावी पास, पस्तीस टक्के असेल तरी काही देणं घेणं नाही, फक्त पास पाहिजे. आणि त्यामध्ये त्याचं वय हे पंचवीस वर्ष पूर्ण पाहिजे आणि पंचेचाळीस वर्षापर्यंत, म्हणजे पंचवीस ते पंचेचाळीस वर्ष तुमचं वय पाहिजे तरच तुम्हाला फॉर्म भरता येतो. एक, दहावी पास पाहिजे. नंबर दोन, पंचवीस ते पंचेचाळीस वर्षात तुमचं वय पाहिजे. आणि तिसरी अत्यंत महत्त्वाची, त्याच्याशिवाय फॉर्मच भरता येत नाही. ज्या गावच्या तुम्हाला पोलीस पाटील भरायचा आहे फॉर्म त्या गावचं तुम्ही रहिवासी असणं गरजेचं आहे. या तीन अटी असतील तर तुम्हाला पोलीस पाटील भरतीचा फॉर्म भरता येतो. आता कोणते कागदपत्र लागते ते इथं बघूया. ओके, कागदपत्र कोणते लागतात? तुमचे शैक्षणिक कागदपत्र. ओके, शैक्षणिक कागदपत्रामध्ये दहावी पास असाल चालतं, काही प्रॉब्लेम नाहीये. काही जणांचं दहावी पास आहे तर तुम्ही दहावी पासवर सुद्धा फॉर्म भरू शकता. आता काही जणांचे बारावी पास आहे, चालतं, बारावी सुद्धा चालते.
काही जणांचं बारावीपेक्षा एज्युकेशन झाले, कोणी बी ए केले, कोणी बी कॉम केले, कोणी बी एस सी केले, कोणी फर्स्ट इयरला आहे बी एच्या, कोणी सेकंड इयरला आहे, कोणी बी एस सीच्या फर्स्ट इयर सेकंड इयर, तरी फॉर्म भरू शकता, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. पदवी काहीचं याच्यापेक्षा जास्त झालेलं आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन झालं आहे तरीही फॉर्म भरू शकता. कमीत कमी तुमच्याकडे दहावी पास असणं गरजेचं आहे. या दहावीपेक्षा जास्त कुठलंही असेल तरी चालतं. याचं तुमच्याकडे पास झालेलं सर्टिफिकेट, ठीक आहे, आणि प्रमाणपत्र दोन्ही पाहिजे. ज्याला सर्टिफिकेट म्हणजे गुणपत्रक म्हणतो आपण आणि सनद म्हणतो, ह्या दोन्ही त्या ठिकाणी पाहिजेत. बारावीचं सुद्धा तुम्ही जे कुठलं डॉक्युमेंट लावता एक फॉर्म भरताना, समजा फॉर्म भरताना तुम्ही दहावी लावले तर माझी दहावी झालेली म्हटला तर दहावीचेच पास झालेलं सर्टिफिकेट लावा. तुम्ही म्हटला माझी बारावी झाली तिथं फॉर्म भरताना तर दहावी बारावी लावा. तुम्ही म्हणला असेल माझं पदवी झाले म्हणजे कोणी म्हणजे माझं बी ए झालेलं आहे, कोणी माझं म्हणे माझं बी एस सी झालेलं आहे, कोणी म्हणजे माझं बी कॉम झालेलं आहे. जे तुम्ही लिहिलेलं आहे फॉर्म भरताना ते डॉक्युमेंट लिहा आणि जास्तीत जास्त तुमचं जे कुठलं एज्युकेशन झालं असेल ते लिहा, कारण की फायनलमध्ये सारखे मार्क भरपूर जणांना पडतात. मग त्यावेळेस काय करतात, पहिलं तुमचं वय चेक करतात, वय सारखंच असलं तर मग तुमचं एज्युकेशन चेक करतात, त्यामुळे तुमचं जे काही एज्युकेशन झालं असेल ते व्यवस्थित मांडा. दहावी बारावी पदवीचं तुमच्याकडे प्रमाणपत्र पाहिजे. ओके, चला त्यानंतर पुढचं पाहण्या अगोदर पोलीस पाटील भरतीची आपली बॅच आहे, नऊशे नव्वद रुपये फीस आहे प्लस जी एस टी जे काय लागेल ते. ठीक आहे, एवढी फीस आहे. बॅच जॉईन नसेल केली पटकन जॉईन करून घ्या. मागचे झालेले सगळे व्हिडिओ रेकॉर्डिंग स्वरूपात आहे, सगळे बघून घ्या. आता इथे जर पाहिलं असेल तुम्ही तर त्याच्यामध्ये तुमचा सिलेबस काय, तर सामान्य ज्ञान, गणित बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, हे सगळं तुम्हाला किती मार्काला विचारतात, ऐंशी मार्काला. इथं दिलंय तुम्हाला लेखी प्लस मुलाखत, लेखी ऐंशी मार्क आणि मग मुलाखतला वीस मार्क, असे शंभर मार्क दोन सिलेक्शन होतं. काही वेगळे अतिशय सोपे प्रश्न असतात जे आपण तुम्हाला रेग्युलर बॅचमध्ये घेतलेले, काळजी करू नका, आपले सर्व प्रश्न सुद्धा असणार, त्यातले प्रश्न असतात. ओके, पगार किती आहे तुम्हाला सुरुवातीला, तर पंधरा हजार रुपये तुम्हाला पेमेंट आहे सुरुवातीलाच. ओके, चलो बॅच जॉईन करायची असेल तर बघा हा लोगो दिसतोय तुम्हाला, मराठीमध्ये प्ले स्टोअरला श्री अकॅडमी टाका. नसेल तुम्हाला हे करायचं तर आपला नंबर तुम्हाला खाली पट्टीवर दिसत असेल नंबर, तरी इथं नंबर लिहून देतो, या नंबरला तुम्ही संपर्क करायचा आहे. बघा पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट हा नंबर आहे. ओके, इंग्रजीमध्ये nine five five two six two nine five six three हा नंबर आहे. शेवटीचा तीन आहे, सिक्स थ्री इथे लिहितो. ओके, पंच्याण्णव त्रेसष्ट सहा तीन दिसतंय. Okay done. आता त्यानंतरचं डॉक्युमेंट अत्यंत महत्त्वाचं, रहिवासी प्रमाण रहिवासी प्रमाणपत्र. आणि या रहिवासी प्रमाणपत्रामुळे जालन्यामध्ये पोलीस पाटील झालेले होते, परंतु त्यांच्याकडे रहिवासी त्या ठिकाणी तहसीलचंच होतं, पण नुसतं रहिवासी नाही, त्याच्यामध्ये वय डोमासाईल लिहिलेलं असतं, वय डोमासाईल ते तहसीलचं त्या ठिकाणी काढून घ्या. काढल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला वाटत असेल की हे बरोबर आहे की नाही तर मला टाका या व्हॉट्सअपला, मी तुम्हाला माहिती देईल. त्यामुळे रहिवासी प्रमाणपत्र डोमासाईल म्हणतात ते डोमासाईल जा तिथं तुम्ही सी एस सी सेंटरला जा तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी, ते काढून देतात. ते डोमासाईल तुमच्याकडं काढलं नसेल आजच जा, आज जाणं होत असेल तर उद्या जा, पण लवकरात लवकर हे डोमासाईल सर्टिफिकेट काढून घ्या. गावचं सरपंचाचं गिरपंचाचं अजिबात चालत नाही, लक्षात ठेवा. तहसीलचं डोमासाईल सर्टिफिकेट काढायचंय. त्यानंतरचा पुढचा मुद्दा आहे जात प्रमाणपत्र. आता जात प्रमाणपत्र कोणाला लागणार आहे बघा, कोणासाठी जात प्रमाणपत्र आहे? ओपन सोडून बाकी सगळ्यांनीच सगळ्यांनी जात प्रमाणपत्र लागतं. आता एखाद्या गावामध्ये ई डब्ल्यू एसला जागा सुटली असेल तर ई डब्ल्यू एस वाल्याने ई डब्ल्यू एसचं सर्टिफिकेट लावायचं आहे. एखाद्या गावात एस सी बी सी जागा सुटली असेल त्यांनी एस सी बी सीचं सर्टिफिकेट लावायचं आहे. ओबीसीमधून फॉर्म भरणार असेल तर ओबीसीचं लावायचं आहे. एस सीमधून फॉर्म भरणार असेल एस सीचं लावायचं तुम्हाला. एस टीमधून फॉर्म भरणार तर एस टीवाल्यांनी एस टीचं, व्ही जेवाल्यांनी व्ही जेचं लावायचं आहे, एन टी बीवाल्यांनी एन टी बीचं, एन टी सीवाल्यांनी N T C, N T डीवाल्यांनी N T D, S B सीवाल्यांनी S B सीचं लावायचं. एवढ्या कास्टवाल्यांनी तुम्हाला तुमचं ज्या कास्टमध्ये फॉर्म भरायचा त्याचं कास्ट सर्टिफिकेट काढलं नसल तर आज आणि आजच काढून घ्या. शक्य नसेल तरच उद्या काढा, नाही तर आजच जा लवकर डॉक्युमेंट काढून घ्या. हे झालंय. आता हे आहे तुमचं जात प्रमाणपत्र. पुढचं आहे तुमचं non creamy layer. Non creamy layer प्रमाणपत्र काढायचंय. कोणाला लागतं पहिलं, कोणाला लागत नाही ते सांगतो आणि कोणाला लागतं ते बी सांगतो. बघा, तुम्ही ओपनमध्ये असाल, तुम्ही एस सीमध्ये असाल, तुम्ही एस टीमध्ये असाल, तुम्ही ई डब्ल्यू एसमध्ये असाल तर तुम्हाला नॉन क्रिमिनल काढायची आवश्यकता नाही. कोणाला काढायची आवश्यकता नाही? ओपनवाल्याला लागत नाही, एस सी वाल्याला लागत नाही, एस टी वाल्याला लागत नाही, ई डब्ल्यू एस वाल्याला सुद्धा लागत नाही. मग नॉन क्रिमिनल कोणाला लागतं तर बघा इकडं non criminal S B C, तुम्ही एस सी बी सीमध्ये आहेत नॉन क्रिमिनल काढून घ्या. तुम्ही ओबीसीमध्ये आहेत नॉन क्रिमिनल काढून घ्या. तुम्ही एस बी सीमध्ये आहेत नॉन क्रिमिनल काढून घ्या. तुम्ही व्ही जेमध्ये आहेत, एन टी बी आहे, N T C, N T डीमध्ये असेल तरीही तुम्हाला नॉन क्रिमिनल एवढ्या कास्ट लागतं. तर नसल काढलं नॉन क्रिमिनल तर आजच काढून घ्या, उद्याच्या दिवसावर जाऊ नका, आजच काढून घ्या. ओके, चल पुढचं. त्याच्यानंतर मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट अजिबात लागत नाही, काळजी करू नका. अनेक जणांचं म्हणणं आहे की फिटनेस सर्टिफिकेट लागतंय. सध्याच्याला तुम्हाला फॉर्म भरायला कुठल्याही प्रकारे मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट लागत नाही, नसल तर काहीच प्रॉब्लेम नाही. ते कधी आहे? तुमची निवड झाल्याच्या नंतर मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट लागतं. कॅरेक्टर सर्टिफिकेट ते सुद्धा सध्या अजिबात गरज नाहीये. ते सुद्धा कधी लागते तुम्हाला तर तुमची त्या ठिकाणी निवड झाल्याच्या नंतर कॅरेक्टर सर्टिफिकेट लागतं. चारित्र्य प्रमाणपत्र म्हणतात ते सुद्धा सध्या तुम्हाला लागत नाही. चारित्र्य प्रमाणपत्र कळतंय का? हो. अनेक जणांचे फोन आहे सर ते चारित्र्य प्रमाणपत्र कॅरेक्टर सर्टिफिकेट लागतं का? अजिबात लागत नाही. ओके, ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर तुम्ही तो अर्ज तुमचं ज्यावेळेस मुलाखत असेल त्यावेळेस तो अर्ज लागतो, त्याच्यामुळे त्याची प्रिंट काढून ठेवा व्यवस्थित स्वतःजवळ. आता याच्यात काही गो काही गोष्टी ॲड करणं गरजेचं आहे. काय तुम्हाला त्या ठिकाणी दोन तुमचे पासपोर्ट साईज फोटो, दोन फोटो हे तुम्हाला फॉर्म भरताना लागणार आहे तिथं. ठीक आहे, दोन फोटो नसेल तरी तो ॲडजस्ट करतो फॉर्मवाला, दोन फोटो. जे काय डॉक्युमेंट असेल त्या डॉक्युमेंटच्या सगळ्या झेरॉक्स सोबत ठेवा, कारण त्या तुम्हाला निवड झाल्यानंतर लागणार आहे. पण सध्याच्याला तुम्हाला फॉर्म भरायला एवढेच डॉक्युमेंट आहे. कुठले? तुमचं शैक्षणिक पात्रता, जी शैक्षणिक पात्रता आहे ती शैक्षणिक पात्रता, ओके, हे तुमची लेखी परीक्षा आहे. ऐंशीला लेखी मार्क, वीसला तुमची मुलाखत आणि टोटल शंभर तुमचं फायनल सिलेक्शन. एक नंबर तुमचं शैक्षणिक, जे सांगितले मी तुम्हाला वरती शैक्षणिक, ते सगळे दहावी बारावी एज्युकेशन ते. दोन नंबर तुमचं रहिवासी डोमासाईल पाहिजे तुमचं, ठीक आहे. त्यानंतर तुमचे कास्ट पाहिजे, जे कुठला कास्ट असेल ते कास्ट, आणि प्लस तुमचं नॉन क्रिमिनल पाहिजे, ज्या कास्टला मी सांगितले त्या कास्टवाल्यांसाठी, ठीक आहे. बाकी तुमचे फोटो असेल तरी फोटो लावून द्या, जे काय लागणार ते फॉर्मला. एवढी माहिती तुमची पुरेशी आहे आणि एवढेच तुम्हाला डॉक्युमेंट सध्याच्याला फॉर्म भरायला लागतात, बाकी एक्स्ट्रा डॉक्युमेंट लागत नाही. इथं तुम्हाला कुठल्याही प्रकारे वेगळं आरक्षण नाहीये, म्हणजे समांतर आरक्षण, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू, माजी सैनिक असं आरक्षण पोलीस पाटील भरतीमध्ये नसतं, ठीक आहे, ओके. तर हा माहिती व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा, एवढे डॉक्युमेंट बघा. कोणी दुसरे सांगत असेल अजिबात दुसरे डॉक्युमेंट लागत नाहीत, कारण मी स्वतः जालना पोलीस पाटीलची बॅच घेतलेली आहे आणि साधारणतः साडेतीनशे प्लस पोलीस पाटील जालन्यामध्ये रुजू झाले आहेत आपल्या बॅच. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपली बॅच नऊशे नव्वद रुपये फीस आहे, जीएसटी धरून एक हजार सोळापर्यंत फीस जाते. लवकर बॅच जॉईन करा. बॅच जॉईन करायला तुम्हाला नंबर दिलेला आहे किंवा या पट्टीमध्ये तुम्हाला नंबर जाताना दिसतो, त्या नंबरला सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी काय करा, संपर्क करून घ्या, ठीक आहे. हा व्हिडिओ आवडला आवडला असेल यात शंका नाही. तुम्ही जर बीडचे रहिवासी असतील तर बीडच्या सगळ्या तालुक्यात जे तुमचे मित्र असतील, पाहुणे असतील, सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या, ठीक आहे. थांबतोय.